तुम्हाला मंत्रिमंडळ माहिती आहे
हो.
का? कोण कोण असतं मंत्रिमंडळात सांगा?
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री, क्रीडा
बरोबर.
मंत्री,
हा, तर मुख्यमंत्री काय असतात? सगळ्यात वरचं पद आहे, वरचं पद आहे, सगळ्या राज्याचे ते काय असतात?
उंच.
प्रमुख असतात. हा, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री त्यांना सहाय्य करणारे असतात. आणि त्याच्यानंतर जे शिस्त देखरेख, मग शिस्त देखरेख जे मंत्री राहतील त्यांना काय करावं लागेल?
टीचर कोणाला काही आणलं नाही का?
हा हा, आपल्या शाळेची जी शिस्त आहे, जे नियम आहे आपल्या शाळेचे, त्या शाळेचे सगळे नियम पाळले जातात की नाही व्यवस्थित, ते पाहण्याचं काम कोण करेल?
कोणाला काही आणलं नाही का? ते त्यांना पाडायला लावायला
शिस्त देखरेख मंत्री. त्याच्यानंतर आरोग्य मंत्री काय करेल बरं?
टीचर
आरोग्य मंत्री स्वच्छतेकडे, बरोबर, स्वच्छतेकडे लक्ष देतील की प्रत्येकाने नख काढलेले आहे की नाही, त्यांनी त्यांचे दात घासलेले आहेत की नाही, ते व्यवस्थित स्वच्छता पाळतात की नाही, जेवणाच्या आधी आणि नंतर हात धुतात की नाही, है की नाही, या सगळ्या गोष्टी कोण पाहिल? आरोग्य मंत्री करतील. आणखी दुसरे मंत्री शिक्षण मंत्री. शिक्षण मंत्री काय करतील?
सर नसले की शिकवतील.
शिकवतील किंवा एखाद्या मुलाला तिथं शिकवण्यासाठी सर नसतील, टीचर नसतील किंवा वर्गामध्ये आम्ही काही काम करत असेल आणि तो वर्गामध्ये जर गोंधळ होत असेल तर त्या शिक्षण मंत्र्याने तिथं कोणाला, हा, आणि तिथं उभं राहून आपलं शिक्षणाचं काम थांबणार नाही, शिक्षण त्या मुलांचं चालूच राहील, याचं काम पाहण्याचं काम कोण करेल?
त्यांना गुच्छ बसवायचं.
शिक्षण मंत्री. हा, आणखी कोणते मंत्री आहे?
टीचर परिसर स्वच्छता मंत्री.
क्रीडा मंत्री. मग क्रीडा मंत्री काय करतील?
टीचर खेळ
खेळ घेत जातील, बरोबर. वेगवेगळ्या प्रकारचे खेळ घेणं, त्या मुलांचे गट पाडणं, त्यांच्या खेळामध्ये व्यवस्थित भांडणं होणार नाही, ते मुलं व्यवस्थित शिस्त पालन करतील खेळामध्ये, या सगळ्या गोष्टींकडे त्यांचे लक्ष राहील. त्याच्यानंतर परिसर स्वच्छता.
परिसर स्वच्छता मंत्री.
मग आता परिसर स्वच्छता बघा, आपल्या शाळेचा जो परिसर आहे त्या परिसरात पानं पडत असतात, कागद पडत असतात, मुलं उचलायला लावायचं किंवा परिसरात कोणतीही घाण होणार नाही, कोणी या परिसरात थुंकणार नाही, कागद फेकणार नाही, बरोबर.
ते त्यांना उचलायचं.
या गोष्टीकडे लक्ष देण्याचं काम आणि सर्व मुलांना सांगण्याचं काम की इथे जायचं, या सगळ्या गोष्टीकडे लक्ष कोण देईल? परिसर स्वच्छतेकडे कोण लक्ष?
परिसर स्वच्छता मंत्री.
परिसर स्वच्छता मंत्री. त्याच्यानंतर कोणते मंत्री आहे? सांस्कृतिक मंत्री.
संस्कृती.
सांस्कृतिक मंत्री काय करतील मग? गॅदरिंग घेतो, कार्यक्रम घेतो, भाषण वगैरे, आपल्या इथं जो कार्यक्रम असतात, आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांचे किंवा आपल्या मोठ्या नेत्यांचे जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करतो की नाही आपण? मग त्याच्यामध्ये भाषण कोण घेणार आहे, त्याच्यामध्ये गाणं कोणाचं आहे, कोण कोणतं गाणं घेणार आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती कोणाला देणार? आम्हाला देणार. ते मंत्री त्या मुलांकडून ती माहिती घेऊन कोणाला देणार आहे तुम्ही?
टीचर.
सर टीचरला, बरोबर. पुन्हा जे सांस्कृतिक कार्यक्रम बसवले जातात त्या कार्यक्रमाची मुलांची तयारी झाली की नाही, त्यांना या गोष्टी कोण करेल? सांस्कृतिक मंत्री. आणि पोषण आहार मंत्री पण त्याच्यात आपण आरोग्य आणि पोषण आहार मंत्री एकत्र केले. मग आरोग्य म्हणजे आपली तब्येत चांगली राहण्यासाठी जे जे काम करता येईल, जसं तुम्ही सांगितलं नखं काढणं झालं, केस विंचरणं झाले, रोज आंघोळ करणं झालं, स्वच्छता पाळणं झालं, हात धुणं झालं, या सगळ्या गोष्टी कशात येतात? आरोग्य मंत्र्याच्या देखरेखीखाली येतात. आणि त्याच्यानंतर आहे पोषण आहार. मग पोषण आहार आपण रोज पोषण आहार घेतो हे की नाही? मग ती खिचडी खाताना कोणी उष्ट पाडू नये खाली. अन्न वाया घालवणं चांगली गोष्ट आहे का? नाही. मग ते वाया जाणार नाही किंवा मुलं बरोबर जे उरलेलं खरकट असेल किंवा थोडंफार काही उरलेलं असेल आपल्या, तर ती बरोबर आपल्या बकेटमध्ये डस्टबिनमध्ये आणून टाकतात का? ते खाली सांडत नाही ना? किंवा ते जेवताना व्यवस्थित बसतात का? जेवण व्यवस्थित करतात का? हे सगळं लक्ष देण्याचं काम कोण करेल? पोषण आहार मंत्री. आणि आपल्याकडे जे मंत्रीपद आलं त्या मंत्रीपदाची आपल्याला जे जे काही आपल्याला माहिती मिळवता येईल ती माहिती आपल्याला मिळवायची. मग समजलं मंत्रिमंडळ काय असतं?
हो.
हा. मग आणि या सगळ्या मंत्र्यांवर लक्ष ठेवायला कोण असतं? उपमुख्यमंत्री. आणि त्याच्यावरती मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री,
मग सगळ्यांवर लक्ष ठेवणारे कोण असतात? मुख्यमंत्री. मग आपण मुख्यमंत्री, पहिले आपण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची निवडणूक घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग बाकीचे मंत्री कोण निवडतील? मुख्यमंत्री निवडून घेतील. हा, आणि ज्याला जास्त मत पडेल तो काय बनेल? मुख्यमंत्री. आणि ज्याला त्या मुख्यमंत्र्यापेक्षा थोडे कमी मतदान होईल त्यांना उपमुख्यमंत्री.
उपमुख्यमंत्री.
मग आता कोण कोण इच्छुक आहे सांगा मुख्यमंत्री पदासाठी?
टीचर.
हा, उभं चल वैष्णवी, चल ये समोर. वर्षा, शिवम, अंकिता, हा प्रसाद,
प्रसाद येत
आणि अंश, हर्षल, हा झाले आणि एक श्रेया, बरोबर?
टीचर.
हा, बघा, असे 8 मंत्री आपल्याला करायचे आहेत आणि या 8 मंत्र्यांमधून आपल्याला एक मुख्यमंत्री निवडायचा आहे पहिले तर. मग मुख्यमंत्री यांना तुम्हाला काय करणं आहे? मतदान करणं आहे. काय करायचं आहे?
नाव घ्यायचे.
मतदान करायचं. तुमच्याकडे चिठ्ठ्या दिल्या जातील, हा, आणि त्या चिठ्ठीवर तुम्हाला त्या मतदान कक्षामध्ये रांगेत जाऊन तिथं तुम्हाला तुमचं नाव नोंदणी करून तुम्हाला मतदान करायचं. आता ज्या ज्या विद्यार्थ्याला किंवा ह्या ज्या सगळे मंत्री उभे आहेत यांना तुम्हाला मतदान करायचं. जे तुम्हाला आवडत असतील का त्या कामासाठी योग्य असतील त्यांचं नाव त्या चिठ्ठीवर लिहायचं.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी गोपाल जुनारे आहे. मी शालेय मुख्यमंत्री पदावर उभी आहे. मला सर्वांनी निवडून द्यावे. नमस्कार, माझे नाव वर्षा श्रीधर निंबर्डे. मी येथे शालेय मुख्यमंत्री पदासाठी उभे आहे.
मला सर्वांनी मत.
मला सर्वांनी मत द्या. सर्वांना नमस्कार. माझे नाव अंकिता सुरेश गवई आहे. मी आज शालेय मंत्रिमंडळासाठी उभी. माझे नाव श्रेया आहे. मी शालेय मंत्रिमंडळात उभी आहे. सर्वांनी मला विजय करावे. धन्यवाद.
माझे नाव शिवम नारायण मोपडे. मला मत देऊन सर्वांनी विजय करावे.
आज मी शालेय मंत्रिमंडळास उभा आहे. मला सर्वांनी विजय द्यावे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव हर्षल आहे. आज मी मंत्रिमंडळात उभा आहे. सर्वांनी मला मत देऊन माझे विजय करा.
नाव हर्ष आहे. आज मी आपल्यासमोर शालेय मंत्रिमंडळासाठी उभा आहे. सर्वांनी मला मत द्यावे. धन्यवाद.
पण काल आपल्या शाळेमध्ये शालेय मंत्रीमंडळ निवडणूक घेतली, बरोबर घेतली की नाही? सर्वांना त्याच्यामध्ये मजा आली का? सगळ्यांची काल आपण काय केलं, मतदान घेतलेलं आहे आणि ह्या मतदान पेटीमध्ये सगळे मत तुमचे पॅक आहे. आता आपल्याला ती मतदान पेटी काय करायची, फोडायची आणि कोणाला किती मतदान आलं किंवा कोणाला किती मत मिळाले हे आपल्याला याच्यातून बघायचंय. हा, आता मी ही मतदान पेटी फोडणार आणि युवराज काय करेल, ज्याला मत पडलं त्याच्या समोर काय करेल, तो एक रेष ओढेल. ज्याला जे मत पडेल तेवढे त्यात तो रेष ओढेल. मग आपण आता मतदान पेटी फोडूया. हे बघा, आता हे तुमचे मत असे सगळे आपण खाली टाकून देऊ, बरोबर आहे का याच्यात काही नाही? मग आता ही मतदान पेटी आपण ते वाचणार आणि युवराज काय करेल, त्याच्या समोर रेष देईल. आता मी पहिली चिठ्ठी काढते. पहिली चिठ्ठी आहे श्रेया. श्रेयाच्या पुढे एक रेष ओढायची. हर्षल आणि अंश. अंश. बघा आता सगळ्यांना आपण मत दिलेले आहेत. हा, आता या मताच्या पुढे आपण काय करूया, कोणाला किती मत पडले ते मोज.
हा बघा, अशा प्रकारे सगळ्यांना मतं पडलेली आहेत आणि सगळ्यात जास्त मतं आता तुम्हाला दिसू लागली कोण आहे? वैष्णवी. मंत्री. आपल्या शाळेचा मुख्यमंत्री कोण झालेले आहे? वैष्णवी गोपाल जुनारे. हा, चला सगळ्यांनी तिचं स्वागत करा परत. आणि चल अंश, चला अंशचा आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. कोणते कोणते मंत्री आहे? शिस्त देखरेख मंत्री. टाळ्या वाजवा. हा, त्यानंतर परिसर स्वच्छता मंत्री आहेत प्रशांत राजेंद्र दाभाडे. टाळ्या वाजत जाऊ त्यांच्या. मंत्री वर्षा श्रीधर निमकर्डे. पुढे सांस्कृतिक मंत्री अंकिता सुरेश गवई. त्यानंतर आहे शिक्षण मंत्री हर्षल दीपक पाटोळे. आरोग्य व पोषण आहार मंत्री श्रेया कैलास वानखडे. अशा प्रकारे आपलं सर्व शालेय मंत्रिमंडळ तयार झालेलं आहे.
धन्यवाद. पुढील कृतीपत्रिका पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.